होता. श्री गजानन महाराजांच्या संस्थानातील व्यवस्था करण्याबाबत श्रींच्या परम भक्तांद्वारा शेगाव येथील कैलासवासी नारायण कडताजी पाटील यांच्या अडत दुकानावर श्रींचे भक्त, गावकरी, व्यापारी यांची एक संयुक्त सभा श्रींच्या निर्देशनानुसार बारा चार एकोणीसशे नऊ रोजी आयोजित करण्यात आली होती व संस्थानाचे पहिले कार्यकारी मंडळ स्थापन करण्यात आले. वाडेगाव बाळापूर परिसरामधून काळा दगड आणून अत्यंत कलाकुसर पूर्ण मंदिराची निर्मिती शिल्पकार कैलासवासी किसन मिस्त्री व कैलासवासी खंडू मिस्त्री यांनी केली. समाधी शताब्दी महोत्सवानिमित्त संगमरवरी पाषाणात मंदिराचे नूतनीकरण व रुंदीकरण करण्यात आले. श्री गजानन महाराजांनी तेथे गुरु शिष्य व गादी परंपरा ठेवली नाही, तेथे फक्त सेवेची परंपरा आहे. ज्या कुणास श्रींचे दर्शन घ्यायचे असेल किंवा नैवेद्य दाखवायचा असेल त्यांनी बाहेरून दर्शन घ्यावे किंवा नैवेद्य बाहेरून दाखवावा, आतमध्ये कोणी जाऊ नये असा नियम तेव्हापासून पाळला जात आहे. जेव्हा गजानन महाराजांना कळाले की त्यांच्या अवतार समाप्तीची वेळ येऊन ठेपली आहे, त्यावेळी ते हरिपाटलांबरोबर पंढरीला जाऊन आले. लाखोंच्या संख्येने लोक त्यांच्या समाधीप्रसंगी हजर होते. तत्पूर्वी महाराजांना सुवासिक द्रव्ये लावून अभ्यंग स्नान घालण्यात आले. अनेक सुवासिनींनी त्यांची पूजा करून मंगलारती ओवाळली होती. सर्वत्र सनईचे सूर ऐकू येत होते. सूर्याची पहिली किरण जमिनीला स्पर्शली आणि महाराजांनी ब्रह्मरंध्रातून त्यांचे प्राण अनंतात विलीन केले. आठ सप्टेंबर एकोणीसशे दहा रोजी ते शेगावातच समाधीस्थ झाले. शेगावाच्या मंदिरात राम मंदिरासमोरील सभा मंडपात महाराजांचा साखळीने आणि तारेने बांधलेला भला मोठा फोटो होता. मूळ गावकऱ्यांनी काढलेला, खूप मेहनतीने त्यांनी तो काढला होता. ज्या दिवशी देह ठेवला त्याच क्षणाला तो फोटो तुटून खाली पडला व पूर्णतः त्याचे तुकडे तुकडे झाले. त्या फोटोऐवजी हा फोटो कालांतराने गादीवर ठेवण्यात आला. अत्यंत चमत्कारिक असा हा फोटो आहे. याबाबत पुढच्या एखाद व्हिडिओमध्ये आपल्याला नक्की सांगेल. प्रेक्षक हो, या व्हिडिओसाठी सर्व लेखकांची, संशोधकांची माहिती सर्वप्रथम मिळवणे, त्यानंतर त्याचे पुरावे शोधणे, ते पुरावे लिहून ठेवणे आणि त्या माहितीला जोडणे असे करून हा डॉक्युमेंटरी व्हिडिओ आपल्यासमोर आला आहे. आणि हो.